चला चला आता आपण पिल्लांचं बघूया. मन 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 पिलं पिलं मन तुझी पिलं सोड की तिला.
त्या सांडल महाग आयचा पळत जाशील जाईल.
मन अयो पळायला लागली पिल नाही.
त्या सांडल आयचा
हा बघ पिल्लू म्हणे. Focus out. ही तुमचा पिल्लू, ही तुमचा वाघ्या, ही तुमचा गुब्ब्या आणि ही तुमचा कालू आणि ही तुमची मम्मा. काय म्हणून आता तू बालांना उचलून नाही नेणार का? हे म्हणो ए बघ तुझा बच्चा. नहीं मेरा बच्चा दे दो, छोड़ दो मेरे बच्चे को. ही बघा कसं उभं हे केलंय, बघितलं का? हे पाय कसं गेलंय, हे तोंड कसं केलंय. <laughs> काय ग करावं, किती काय गलीबडी बच्चे होते.
गबा सोड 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 खाली सोड.
आता काय बी करा लेकरांना, आता डोळं उघडल्यात चाला येतंय. हा
नाही ग अजून टकवा धरा.
कसं ही बघ की भांडण खेळते ती, बघ ना तू.
<laughs>
अग लय भारी भांडणं खेळते ती. हो का आता बघा, आता ह्यांनी कळ्या द्वारा काढ नाही ती ग. आता नवीन जागा आली इथं, ह्याला तर थरथरी येते, अजून चाला येत नाही. हो की चालतंय बघ, ऊ पळाल्यावानी पळतंय.
हम्म. ती पहिलं आहे, पहिला आहे तो.
ए पिल्लांनो तुम्ही काय करताय पिल्लांनो?
हम्म.
आई तिकडं आहे, माझ्याकडे काय आहे? इकडं इकडं जायचं आईकडं. अयो अयो अगं, आई या
<laughs>
कशी ओढून धरती. या बघ या बघ या बघ, खेळवते खेळवते या.
अगं खेळ अगं खेळते ते खेळते खेळ त्याच्या ह्याला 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 एक
ती बघितलं का कसं खेळवणं आहे? या बघ, हो हो. आई म्हणणारी किती लाडाला येते बघ, प्राण्यांना सुद्धा आईचा आत्मा दिला या. हो का आता बघा ह्या मांजराला कशी करते बघा. हो हो बोलवते, हो yok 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 ओढून घेते.
कसं बोलावते
<laughs> अय्यो ते बघ
जे जे त्याला असतंय बाय देवाना.
बघ की ज्याचे त्याला केलंय देवानं कसं. ही तर दोन राहिले ती की, तर कशी वडते त्याला, हात वर पसरवते का नाही? काय या देवानं केलंय, कसली माया घातली एवढ्या मुक्या प्राण्यांना सुद्धा माया घातली.
दोन दोन तो
बघा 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 खेळवण्याची पद्धत.
त्याला त्याला एक बोलाव त्याला सोड.
हो की इकडल्यांना बघते ग, हो हो कशी बघते, हो हो इकडल्यांना बघते या.
हम्म.
हा ए बोल ह्यांना, बोल म्हण यांना, बोल ह्यांना बोल.
बोलाव त्याला.
हा थांबा, हे ओके कशी बसले ती ओक गरीबावाने. या तुम्ही काय पाहुणे आलाय काय? हा ह्याचा बहुतेक ह्याचा पाय उचलत नाही काय की थरथरी कापते.
अग शेवट आहे ती शेल आहे.
हम्म ही काय लाडकी नाही ते का? ही खेळव नाही. तो कसं बघतोय, तो कसं बघतोय, आई म्हणणार कसं बघतोय.
अगं इकडंच आलं हे.
ती काय शोधात निघाले या. या बघ या बघ या बघ, हो उचलती कशी लेकर, हो कशी उचलती या. हे ग तोंड तरी दिसतंय का एवढ्या बाळ गोपाळात ना तिचं? हे हे छी म्हणून डुंगू चाटते, छी छी.
चालाय कसं यायचं बाय, चालाय शिकवलं
हा खेळाय शिकवते. हे बघा येडाचं चित ह्याच्यावर अन गुरवाचं चित निवदावर आम्हा हुडकत पडलंय. <laughs>
मनुष्या
धर काय खेळव तुझी लेकर. हा ए धर लेकर खेळव. हा खेळव लेकर तुझी, चल. अरे परत प्या की मम्मा. आता माणसं बघून गप बसली बघ. नाही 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 चालू आहे. अगं खेळव की म्हणू बाय. की आमच शोधत पडले. अगं काय हे परत पी की मम्मा. अयो हिला दुःख काय झालंय ग? दुःख कशाचं झालंय ग?
बबी चावली का तिथं?
नाही नुसती ह्यो की खेळवायचं सोडून मम्माच प्यायला लागले ती. बरं पिऊ दे ग, भुक्यातल्या ती, जाऊ दे पिऊ दे, पी बाय पी. आता पाना आला म्हणजे हलणार सुद्धा नाही पाना आल्यावर.
गावात जेवते.
कुठं बघतय का ती?
<laughs> आईच्या उरावर बसले ते काय यांना आहे का काय?
कसं बघतय दोघंही जुडवी आहे.
ही काळी दोन भुक्याजले ती बघ, तिसरं बी भुक्याजले. नाही नाही ह्यांना ही ही कोणीकडे पसरायला लागली ती.
शंभू तू मुदाम बिदाम करायला लागलाय का? खरं सांग.
दिलाय की लसूण कोथिंबीर.
अगं लसूणाचं नाही वावरायचंय का नाही ट्युशनचं? माझा आवडता मी.
त्या सेकंदात आवरतय, जातो आवर जा.
अगं पण उशीर होतोय मम्मी नंतर.
अगं जा की बाय तो. <laughs> हीच दोन कुठनं ख-, खळ्या खंदून आले ते का काय बुका जायला? हे इकडं फिरायला लागले ते. तुम्ही काय उलगताय हो मामा? अ, म-, अयो तोंड बघ की हो, हाडकं फोडले आणि तोंड झाले ती. हो खरकटीच्या तोंड झाले ती.
ते बघ.
तुझे बच्चे आहे ती, एवढीशी बच्चे, एवढीशी बाल आहे ती तुझी लालकी लालकी पिलकी पिलकी बाल. अय्यो आता कशी करते बघ. येत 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 डंग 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 डंग. हे बघ कशी वडते. हो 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 कशी वडते.
नेते ते आता नेते ते.
आता काय करणे, अब जाग चुकी है ये माँ और अपने बच्चे को लेके जा रही है. अब बस हुआ जो हुआ तो बस हुआ, अब लेके जा रही है वो.
जा सोडून या आता, काय नको. सोडून या, सोडून या, सोडून
थामकी थामकी थामकी, वो अभी उछल नहीं रही है उसको, वो देखो उचलती. थामकी आगे थांब, कानाला धरले, कानाला धरले ग, थामकी आहे.
नको बाया, हाल करते का?
हाल करते, मोठी झाली ती ग, तिला आता झेपणा झाले ती.
झोपायचं नाही त्यांना लागत म्हणून तसं करत.
चला चला या.
जावा जावा जावा, पिल्ल घेऊन जावा तुम्ही. चला चला, कशी निघाली बघ की माझी म्हणणं, आईच्या माग निघाली बाई. लेकलं तिची तिथं हाय ती म्हण बघ बघ, चल जा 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 जा, आईच्या माग जा. तिकडे गेली, मला नको बोलू तू, माझ्याकडं काय नाही, माझ्याकडं कॅमेरा आहे म्हण. म्हण तिकडं आहे ती बच्चे तुझी. हा चला, हा चला. आता इथनं ते उचलत असते आहे. तुला काय वाटतंय ते बसलो इथं
हम्म हम्म. ते बघते बघ की जागा तिथं. हम्म हम्म.
काय बघते म्हणा.
जागा बघते ग ते.
उचल बरं, उचल बरं. ले- तो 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 कशी कपाटात घुसली जागा बघायला.
आहे का जागा बघते. हम्म.
आता काय करते गपचूप बघू बरं का आपण. थांब थांब, हे बघ. <laughs> बघितलं का? ए मनो, मनीषा, काय काय करते कपाटात? आता बघू हा. सगळी कापड तिनंच काढली ती बर का. अगं बाई कुठे गेली ग? कशी बघते इथनं. मनु बाय, ए मनु, तुझी पिल्ल हो नेली नेली कोणीतरी, आई शपथ. कशी बघते हो, कशी बघते अ चोरा चिलटावणी.
जा लेकर न्या जा तुझे. म्हण लेकर न्या जा तुझे जा. हा न्या जा. हो हो तुझी पिल्ल, हो छोटी छोटी पिल्ल. हो हो तुझी पिल्ल. हो म्हण म्हण मनुच्या बाला, हे म्हणू बाला, पिल्ल तुझी कुठं आहे ती? अगं ये आणि ने, तशी नाही ती तुझी लेकर येणार. हा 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 हे बघ कशी वडते, हो कशी वडते, हो हो कशी वडते, हो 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 मनीषी लेकर येतं तुझं. तो कशी वडते, तो कशी वडते, तो आहे का काय हिला कदर आहे का लेकरांची? हो की बघ अजून म्हणा. हो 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 मनीषा
मिठाचं कुठे आहे?
हो कशी वडते, हो हम्म हो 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 तिसरा चौथा पिलू.
ऐक ना.
मनीषा मनू बाळा इकडे बघ. हे जा बघ की चाटून चाटून लेकरच बघत बसली. हो अ मनु मनी मनी अहो मनीच्या मावची तुमचं पिल्लू घ्या ना इकडं.
हो रे बाळा. नाही रे बाळा.
मने नेऊ का तुझं पिल्लू? हो चला कशी बघती लगेच. मग घे, मग घे, चला हो हो मग घे, धर धर की. नको का तुझं पिलू? हो पडलं कुठं? अयो पडलं कुठं? हो म्हणे पिलू पडलं. चला राहू द्या, हो हो राहू द्या. ए मांजर वरडायचं कसं र? पिलू वरडवायचं कसं?
कान दाबायचा, कान किंवा पायाचा पंजा.
होय. माँ मुझे बचा लो माँ, मैं यहाँ महादेव के गिरफ्तार में हूँ माँ, मुझे बचा लो माँ, मेरी आवाज़ तुम तक नहीं पहुँच रही है माँ, प्लीज मुझे बचा लो माँ. आ गई मैं, आ गई मैं बच्चा, मैं मैं आ गई, हम तुमको लेके जाएंगे. हाँ माँ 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 आ गई मैं, आ गई मैं, आ आ आ आया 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 माँ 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 आ गई मैं.
बस की मम्मी.
अगं ती बघ ना, तिची चार पिलं तिनं इकडं.
अगं ती बिचारा मांजराला खेळवायची पण पद्धत असती ग.
होय.
तो असं केल्यावरती म्हणी तिला गुडूप करल.
एक दोन इकडं हाय ती हागून मुतून राडा करतेली. आणि हिला काय हाय ही जागीरदारी इथं बसर ही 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 कुतली मंडली मांडी मंडली मंडली मुंगडी डिमरी. चला मित्रांनो, राणीना मनीना आपली केली जागा सुरक्षित तिच्या बाळांना, पण आमच्यासाठी ती सुरक्षित नाही, कारण इथे आहेत सगळे कपडे. आता आपण तिला तिकडं नेऊन शिफ्ट करू, जिथं ती नेहमी त्या फ्रीजच्या साईडला असते. तर चला बघत राहा असाच हा व्हिडिओ. आता तर सध्या bye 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 bye.